नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत जयंतचे खतरनाक रहस्य. लक्ष्मी निवास ह्या मालिकेत 27 जानेवारीपासून प्रेक्षकांसाठी एक नवा आणि रोमांचक ट्विस्ट घेऊन येणार आहे. जान्हवीच्या लग्नाची तारीख जशी जशी जवळ येत आहे तशी तशी ह्या मालिकेचे रहस्य आणि उत्सुकता शिगेला पोहोचत आहे. ह्या मालिकेत सध्या सर्वांच्या चर्चेला विषय आहे जयंत. जयंत एक गूढ, आकर्षक आणि संशयास्पद पात्र आहे. जयंतचे व्यक्तिमत्व आणि वागणूक जितकी आजवर उलगडली आहे त्यापेक्षा खूप अधिक गडद आणि रहस्यमय गोष्टी प्रेक्षकांना आगामी भागांमध्ये पाहायला मिळणार आहेत. जयंतचा जान्हवीच्या आयुष्यात प्रवेश. जयंतने जान्हवीच्या आयुष्यात प्रवेश केल्यापासून तिचं आयुष्य संपूर्णपणे बदलून गेलेलं आहे. वरवर पाहता जयंत हा एक प्रेमळ आणि काळजीवाहू व्यक्ती असल्याचं भासवत असतो. त्याने जान्हवीचा तिच्या आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीत साथ देण्याचं वचन दिलेलं आहे. मात्र सत्य पाहून खूप वेगळं आहे. जयंतचा खरा चेहरा अत्यंत गडद आहे. जान्हवीला खरा प्रेमात अडकवण्यासारखं वाटतं असतानाही ते जयंतचं वागणं एक विचित्र रहस्याने वेढलेलं आहे. तो प्रेमाच्या नावाखाली जान्हवीवरती सतत नियंत्रण ठेवतो. तो तिच्या प्रत्येक हालचालींवरती पाळत ठेवतो आणि तिच्या कधीही तिच्या मनासारखं काहीही करू देत नाही. त्याचं वागणं केवळ खलनायकासारखं नाही, तर एका विकृत आणि धोकादायक व्यक्तीचं आहे. जयंतचं नियंत्रण आणि पाळत. जयंतने जान्हवीच्या घरामध्ये चोरून कॅमेरे लावलेले आहे आणि ह्या कॅमेऱ्याच्या सहाय्याने तो तिच्या प्रत्येक हालचालींवरती 24 तास पाळत ठेवतो. ही गोष्ट जान्हवीला कळतही नाही. तिच्या स्वातंत्र्यावरती घाला घालत जयंत तिच्या घरातच कैद झाल्यासारखं वाटायला लावतो. वरवर तो प्रेमळ आहे, पण त्याच्या कृतींमुळे तो मानसिक आणि शारीरिक छळ करताना दिसत आहे. जयंतचं प्रत्येक पाऊल खूप योजनाबद्ध असतं. त्याने जान्हवीसाठी एक असं गूढ जाळं विणलं की जिथून बाहेर पडणं अशक्य आहे. तो तिच्या प्रत्येक हालचालींवरती नियंत्रण ठेवतो. तो कोणताही कोणालाही भेटते किंवा जाते, कुठे बोलते हे जयंतचं पूर्ण लक्ष असतं. त्याचं वागणं पाहून वाटतं की जयंत केवळ एक प्रेमवीर नाही, तर एक मानसिक रोगीप्रमाणे तिच्या आयुष्यावरती कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहे. जयंतचं अस्थिर वागणं हे कधी प्रेमळ वाटतं तर कधी तो इतक्या सहजपणे रागवतो की त्याच्या अस्थिर मानसिकतेची झलक प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्याने जान्हवीच्या आयुष्याचा ताबा घेण्याचं ठरवलेलं आहे. तो तिला तिच्या कुटुंबियांपासून अलगद वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे. कुटुंबियांशी तिचं नातं हळूहळू तुटत जावं अशी त्याची योजना दिसते. जयंतच्या नजरेतून आणि त्याच्या बोलण्यातून त्याच्या अस्वस्थ मनोविकृतीचं दर्शन दिसतं. तो कधीच प्रेमळ असतो तर कधीच धमकी देणारा.
त्यांच्या ह्या बदलाने जान्हवी पूर्णतः गोंधळून जाते. तिला कधीही कळत नाही की जयंतचं खोटं प्रेम कधी रागात आणि कधी पाळतीत कसं बदलतं हे सांगताच येत नाही. जयंतचं गुप्त जीवन केवळ वर्तमानपुरतं नाही, तर त्याच्या भूतकाळाशीही जोडलेलं असण्याची शक्यता आहे. जयंतच्या भूतकाळात काही गडद रहस्य दडलेलं आहे का? आणि तो असा का वागत आहे? त्याने आपल्या आयुष्यात एवढं गूढ का तयार केलेलं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाहीत. जयंतचा हेतू स्पष्ट आहे की जान्हवीचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं आणि त्याने तिच्या विचारावरती नियंत्रण मिळवायचं आहे. तर जान्हवीचं काय होणार आता प्रेक्षकांना प्रश्न आहे. जयंतचं खरं रूप कधी उघड होईल? जान्हवी या सगळ्या मानसिक आणि शारीरिक छळातून स्वतःची सुटका करू शकेल का? आणि जयंतचा खरे हेतू काय आहेत? आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना ह्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये मिळतील. थरार आणि रहस्य यांच्या परिपूर्ण संगम लक्ष्मी निवास ही मालिका आता खूप अशा टप्प्यावरती आलेली आहे जिथे प्रत्येक भाग एका नाट्यमय वळणाने भरलेला असेल. जयंतचे खरे रूप आणि त्याची योजना जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता अधिकाधिक वाढणार आहे. जान्हवीचं आयुष्य एका गुंतागुंतीच्या जाळ्यात सापडलेलं असताना ह्या गोष्टीचा शेवट कसा होईल हे पाहणं अतिशय रोमांचक ठरणार आहे. प्रेक्षकांसाठी एक मोठा प्रश्न, जयंत खरा नायक आहे की खलनायक? जान्हवी या अंधाऱ्या जाळ्यातून सुटेल की ती कायम जयंतच्या या भयंकर नियंत्रणाखाली अडकून राहील? पुढील भागामध्ये याचे उत्तर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.